हे लाडू जत्रेमध्ये, आठवडी बाजारामध्ये आपण नेहमी बघत असतो आणि लहान मुलांनी बघितलं की पटकन खाऊ म्हणून मागतात. कित्येकदा आपण मोठी माणसं देखील लहानच बनून जातो. आणि या लाडूंची गंमत अशी की पाच सहा मिनिटांमध्येच बनणारे हे लाडू एक दीड महिना छान असेच्या असेच टिकून राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे लाडू कसे बनवायचे, अगदी योग्य पाक कसा करायचा हे सगळं बघणार आहोत. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी एकाच वाटीने तीन वाटी भरून मुरमुरे घेतलेत आणि त्याच वाटीने एक वाटी भरून गूळ घेतलाय. म्हणजे जितकी वाटी गूळ त्याच्या तीन पट मुरमुरे. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलाय, चिक्कीचा गूळ घ्यावा असं काही नाही. तर हे लाडू करताना मुरमुरे थोडेसे उन्हामध्ये वाळवून घेतले, ते क्रिस्पी असले तर अजूनच छान होतात. इथे मी तव्यामध्ये अगदी मीडियम फ्लेमवर दोन तीन मिनिटांसाठीच मुरमुरे थोडेसे गरम करून घेते. करपवायचे नाहीत आपल्याला, फक्त गरम करून हलकेसे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. असं मधून मधून चेक करायचं, असा कुरकुरीत आवाज आला गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे ताटामध्ये साईडला काढून ठेवायचं. तर तुम्हाला दाखवते मी कितपत क्रिस्पी बनलेत ते. हे बघा, असा कुरकुरीत मस्त आवाज आला पाहिजे. तर छान गरम झालेत. तर असे कुरकुरीत करून घेतले की लाडू देखील छान क्रिस्पी कुरकुरीत लागतात. आता त्याच तव्यामध्ये मी एक चमचाभर तूप घालून घेतलं. तर तुपामुळे काय होतं, छान शाईन येते, चकाकी येते लाडूला. एक चमचाभर तुपामुळे लाडू काय तुपकट वगैरे अजिबात लागत नाही, उलट छान लागतात. आणि लगेचच त्याच्यामध्ये हा गूळ देखील घालून घेतला. तर ज्या वाटीमध्ये गूळ घेतलाय त्याच वाटीमध्ये पाव वाटीपेक्षा सुद्धा जरा कमी पाणी घेतलेलं आहे. अगदी तीन ते चार चमचे इतकंच पाणी आहे. पाण्यामुळे गूळ पटकन विरघळला जातो आणि शिजला देखील जातो. आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. तर एक मोठी उकळी आली की आपण पाक चेक करूयात. तर इथे मोठी उकळी आली, गॅसची फ्लेम मी अगदी स्लो ठेवली आणि एका वाटीमध्ये थंड पाणी घेतले, त्याच्यामध्ये थोडासा पाक घालून बघूयात. तर इथे बघा, गूळ काही विरघळला नाही पाण्यामध्ये आणि गोळी बनते पण ती हलकीशी मऊसर बनते, थोडीशी घट्टसर बनली पाहिजे. अजून एक दोन मिनिटांसाठी पाक आपल्याला शिजवून घ्यावा लागेल. पुन्हा आपण चेक करूयात. तर इथे बघा, एक दोन मिनिटांनी पुन्हा मी पाक थोडासा पाण्यामध्ये घालून बघितला. इथे बघा, ही गोळी व्यवस्थित बनली जाते, अगदीच मऊ नाही, थोडी घट्टसर आहे आणि इतपतच बनली गेली पाहिजे. अगदीच तुम्ही खडा पाक तयार करायला गेलात तर सुरुवातीचे पाच सहा लाडू वळले जातील आणि नंतर पुन्हा ते लाडू वळलेच जात नाहीत. इतपत घट्ट झाली, पाक आपला बनला गेलाय. आता लगेचच याच्यामध्ये मुरमुरे घालून घेऊयात आणि ही प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची आहे. इथे थोडी हाताची स्पीड वाढवायची आणि गॅसची फ्लेम अजूनही स्लोच आहे. व्यवस्थित सगळे मुरमुरे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आता गॅसची फ्लेम बंद करायची, आपण लाडू वळायला घेऊयात. तर इथे मी वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाणी हाताला चोळून घ्यायचं, म्हणजे पाक आपल्या हाताला चिकटलाही जात नाही, हाताला चटके देखील बसत नाही आणि लाडू वळायला देखील सोपं पडतं. हे असं एकत्र बांधून घ्यायचं मिश्रण, त्याला काही जास्त जोर देऊन बांधावं लागत नाही. हलकासा लाडूचा आकार दिला की हे लाडू व्यवस्थित बांधले जातात.
तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी. हे बघा, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण हातामध्ये असं घेऊन लाडूचा आकार द्यायचा. त्याला काही जास्त जोराने बांधायची गरज नसते. हे हलकंसं बांधलं म्हणजे तुम्हाला वाटेल की लाडू निसटतील किंवा ते फुटतील, असं काही होत नाही. छान कडक राहतात ते. हे लाडू करताना तुम्ही एकटेच असाल बांधायला तर अगदी थोडेसेच मुरमुरे घेऊन सुरुवातीला बांधून बघायचे. सगळे लाडू व्यवस्थित वळले जात आहेत. अगदी शेवटचं थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलं ते अर्ध्या मिनिटासाठी गॅसवर गरम करून घेतलं आणि त्याचे देखील असे छान लाडू वळले गेले, थोडेसे डार्क झाले. आणि हा सुरुवातीचा लाडू बघा, तुम्हाला दाखवते मी. अगदी खडखडीत कडक छान असा बनवून झालेला आहे. अजिबात काही तुटत नाही, फुटत नाही.
तर अगदी पाच सहा मिनिटांमध्येच मुलांचा छान खाऊ तयार झालेला आहे. जवळजवळ सतरा ते अठरा लाडू झाले.
आणि हे लाडू एक दीड महिना असेच्या असे छान टिकून राहतात. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. लाईक देखील करत चला. Thank you.